सगळ्यात पहिला प्रश्न मी असा विचारेन की नाटकाचा चित्रपट होतोय, इतक्या जुन्या नाटकाचा चित्रपट होतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी पहिलं ह्याच्यात, कारण हे दोघांनी नाटकात काम केलं वगैरे, इतक्या जुन्या नाटकाचं असं जेव्हा तुम्ही म्हणता ना, तेव्हा मला असं वाटतं की आजही जेव्हा त्याचा चित्रपट होतो तर ती संहिता तितकीच ताजी आहे, त्याच्यातला मनोरंजन तितकंच ताजं आहे. सो मला असं वाटतं की जुन्याच अशाच नाटकाचं किंवा अशाच गोष्टीचं नवीन काहीतरी होतं जे आजही तितकंच महत्त्वाचं आहे, कालातीत आहे, मनोरंजनात्मक आहे. सो हा माझा मला सांगायचा मुद्दा एवढाच होता की होऊ शकतं ही ताकद त्या संहितेत आहे.
नाही, मला काय वाटतं की नाटक म्हणजे काळ म्हणशील तर ते जुनं आहे, पण त्याच्यातला कॉन्टेंट जो आहे ना तो आजचा पण आहे. त्याच्यामध्ये निखळ मनोरंजन आहे आणि हसणं हे कालातीत आहे. म्हणजे कुठल्याही म्हणजे 100 वर्षापूर्वी पण माणसाला हसायला आवडत होतं, 100 वर्षानंतर पण माणसांना हसायला आवडतच राहील. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या चित्रपटाला टाईमलाईन्स नाही आहेत. हा चित्रपट अजून 100 वर्षांनी जरी बघितला तरी लोक हसणारच आहेत. 25 वर्षापूर्वी पण लोक हसूनच गेलेत नाटकांच्या थिएटरमध्ये. त्यामुळे आनंद घेणं, हसण्यासाठी, फॅमिलीबरोबर आनंद मिळवण्यासाठी हा चित्रपट आहे. नाटक पण त्याचसाठी होतं आणि त्यामुळे हा चित्रपट जुन्या नाटकावरून घेतला असं म्हणणं मला थोडंसं गैर वाटतंय. तर ते आनंदासाठीचं नाटक आहे, ते कधीही असू शकतं.
मॅम, तुम्हाला मला विचारायचं आहे की तुम्ही म्हणजे वरवंटे काका आणि काकूंची भूमिका तुम्ही या नाटकात करत होतात आधी, तर तुम्ही नाटकातल्या कोणत्या कलाकारांना मिस केलं सिनेमामध्ये?
मला असं वाटतं की हा हे माध्यम बदलल्यामुळे आणि वेगळे एक नवीन पिढी जॉईन झाली ॲज कास्ट, त्यामुळे मला वाटतं की एक वेगळी एनर्जी आली. आता ते जे कलाकार आधी नाटकात होते त्यांचं वय बदललं आहे, आम्ही त्याच वयाचे आहोत आत्ताही. म्हणजे इन the sense आम्ही 27व्या वर्षी मी वरवंटे काकूची भूमिका केली आणि आज मी 51 वर्षाचे, त्यामुळे माझं <laughs> तरी मीच असेल.
अजून 20 वर्षांनी समजा नाटक केलं तर आम्ही ते काम करू शकतो
हां, आम्ही खूप हुशार होतो, मी आणि वैभव, तेव्हाच मला कळलेलं होतं.
की ह्याच्यात करिअर जास्त आहे.
त्या लोकांना ते <laughs> कळलं नव्हतं, पण जोक सपाट. पण नवीन पिढीबरोबर करताना उलट मला वाटलं की एक वेगळ्या पद्धतीने गोष्ट सांगता आली आणि चित्रपटासाठी तेच त्यांचं वय योग्य होतं, त्यामुळे त्यांना घेण्यात आलं. पण जुन्या आठवणी येतच होत्या आणि मला वाटतं पुढे जायला पाहिजे ना की आपण मागे काय केलं ते मिस करत बसायचं किंवा ते आठवत बसायचं.
काय प्रत्येक कलाकृतीचं एक नशीब असतं असं वाटतं मला, की त्या नाटकामध्ये जे लोक होते ते भाग्यवान होते आणि या सिनेमामध्ये जे लोक आहेत ते भाग्यवान आहेत. कोण आहे कोण नाही हा काही फार महत्त्वाचा मुद्दा उरत नाही एका पॉईंटनंतर. अर्थात आम्ही विचारशील तर आम्ही ती प्रोसेस ज्या नाटकाची आत्ता आमच्या डोक्यात तेवढीच ताजी आहे. 25 वर्षापूर्वी आम्ही जे केलं होतं, आमच्या आयुष्यात पहिलंच नाटक बऱ्याच जणांच्या आयुष्यातलं होतं हे. परेशच्या याच्यासुद्धा पहिलं व्यावसायिक नाटक होतं, माझं गीतूचं पण पहिलं नाटक होतं. आणि त्याच्यावर सिनेमा आता मधुगंधाने करायचं ठरवलं तेव्हा असं झालं की ऐला पुन्हा त्या सगळ्या त्या गोष्टी पुन्हा ताज्या झाल्या. आम्ही किती वर्षाने एकत्र आता पुन्हा काम करतो आहोत किंवा भेटलो, पण त्याच गप्पा आणि तोच पुन्हा उत्साह होता. आणि मला यात सगळ्यात पुन्हा तेच वाटतं की मधुगंधाने ही जी टीम जमवली, नवीन आणि जे सगळे काय म्हणतो आपण त्याला, आत्तापर्यंत जे यशस्वी जे कलाकार आहेत त्या लोकांना घेऊन जी टीम जमवली ना, तर मला वाटतं इथेच अर्धा सिनेमा जिंकला आहे असं वाटतं मला. बघ ना, म्हणजे पुन्हा तेच लोक नाटकातले आहेत, that is okay की ते असायला पाहिजेत किंवा त्यांनी काम करायला पाहिजे, पण त्याहीपेक्षा असे काही नवीन लोक आले किंवा आनंदचा एक चर्चिलचा रोल त्याच्यामध्ये नव्यानेच खूप छान डेव्हलप झाला किंवा हिटलर जो नाटकात होता त्यापेक्षा वेगळा डेव्हलप झाला, एक स्क्रीन प्ले म्हणून सुद्धा वेगळा परेशने त्याचा विचार केला. आमच्या भूमिका तेवढ्याच राहिल्या दुर्दैवाने, त्या फार वाढल्या नाहीत, पण त्या आम्ही मोठ्या केल्या काम करून. <laughs> तर ती गंमत आहे. पण ती चार पिढ्यांमध्ये आम्ही हा सिनेमा जेव्हा परफॉर्म करतात तेव्हा त्याची एक फार वेगळी गंमत येते. आणि अजून एक लक्षात घ्या ह्याच्यातला मुद्दा जो माझ्या सुटला मगापासून, मराठी माणूस ना नाटकावर प्रेम करणार आहे आणि तो जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर पहिला तो गणेशोत्सव आणि मराठी नाटक बसवतो, हे दोन गोष्टी तो करतोच. तो कुठेही अमेरिकेत गेल्यानंतर तो कुठेही गेला तरी. या नाटकातली नाटकाची गंमत आहे. म्हणजे पार्श्वभूमी बघा की कोकण आहे, कोकणामध्ये पारावरचं नाटक हे इतकं प्रसिद्ध आहे, किंवा गणेशोत्सवातलं शिमग्यातलं नाटक, हे नाटक इतकं, आणि ते नाटक नाटकातलं नाटक होतं आणि त्या नाटकातल्या नाटकाची गंमत होती आणि सिनेमातसुद्धा तसं नाटक घडतं आणि मग प्रसंगनिष्ठ त्याच्यामध्ये अनेक गोष्टी घडतात आणि तो विनोद घडतो. तर मला वाटतं की ही सुद्धा एक फार गंमतशीर गोष्ट आहे की नाटकातलं नाटक आणि मराठी माणसाचं नाटकावर प्रेम आहे, तर ते तुम्हाला त्याचा एक वेगळी एक भट्टी या नाटकात पाहायला मिळणार आहे या सगळ्या गोष्टींची. आणि खूप छान आम्ही विनोदाचा असा तुम्हाला बंच दिलेला आहे फुलांचा.
आणखी एक गोष्ट सर तुम्हाला विचारायची होती, म्हणजे तुम्ही नाटकाचे प्रयोग असं करताना जशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या जागा निघतात, तसंच सिनेमामध्ये काही सीन करताना अशा काही गमतीशीर जागा निघाल्या असतील तर?
हो, निघाल्या आहेत ना, अनेकदा निघालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आता तुला स्पेसिफिकली अशा सांगता नाही येणार, कारण परेश असा होता की तो आधी करून दाखव, आधी करून दाखव, ते बरं वाटलं तर मी ठेवेन. मग त्या 2-3 गोष्टी करून दाखवल्या तर तो म्हणणार नाही, हे नाटकाला, ह्या सिनेमाला जात नाही, ह्या जॉनरला जात नाही, मग त्या कट व्हायच्या. किंवा उत्स्फूर्त आम्ही तालमीतच करून टाकायचो. काय काय वेळेला टेकमध्ये पण केलेल्या आहेत गोष्टी की हा नाही म्हणणार आहे, करून टाकूया, पुन्हा काय रिटेक करेल हा. पण मग कधी कधी असं झालेलं आहे की हे केलंच का बरं, ते ठीक आहे, चांगलं वाटतं, ओके. तर त्याचा आदर राखून आणि शूटिंगचं फार काही हे होणार नाही या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक कलाकारांनी ॲडिशन्स घेतलेले आहेत आणि त्या परेशने ठेवलेले आहेत.
जेवढा आदर
तू आता जो प्रश्न विचारलास ना, त्या प्रश्नाचं ॲक्च्युली ह्यांनी तर सांगितलं नाटकाच्या वेळेला, पण ह्याचं बलस्थान असं आहे की परेशनी ह्या सगळ्याचा आधी वर्कशॉप घेतलं. सो तुला जे वाटतं ना ॲडिशन्स घेणं किंवा हे करणं, ह्या सगळ्याची <clears throat> उत्स्फूर्तता किंवा तिथे काहीतरी करून बघणं, हे त्या वर्कशॉपमध्ये 15 दिवसाचं ऑलमोस्ट वर्कशॉप त्यांनी घेतलं. हे तिथेच जास्त घडतं, सिनेमा तिथे घडत नाही. कॅरेक्टरायझेशन्स असतात, भूमिका कशा कराव्यात ह्याची डेव्हलपमेंट काय असावी हे लोकांच्या नटांच्या डोक्यात जाण्याची जी प्रोसेस आहे ती त्या वर्कशॉपनी घडते.
सर, तुम्हालाच विचारायचा होता पुढचा प्रश्न. तुम्ही जेव्हा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नाटक पाहिलं होतं तेव्हा म्हणजे तुम्हाला वाटलं होतं का असं की आपल्याला भविष्यात कधी जाऊन ह्याचा सिनेमा होईल आणि आपल्याला त्यात एखादं पात्र करायला मिळेल?
भविष्यात कसं मला त्यावेळेला सुद्धा या नाटकात काम मिळालं तर मजा येईल असं वाटत होतं. अगं पुन्हा सांगू का, या चित्रपटामध्ये असा विषय विचार करून बघ की मोकाशींना असं सुचलं की चर्चिल आणि हिटलर हे दोघंजण एकत्र एका गावात येतात. हे मुळातच हा प्रिमाइसच विनोदी आहे किंवा हा काल्पनिक आहे ना, त्यामुळे तुला खरा चर्चिल कसा होता ह्या संदर्भातलं काम करायचं नाही आहे. तुला त्याच्यातला जो अर्करूप काहीतरी गंमत परेश मोकाशींच्या डोक्यात आहे ती सादर करायची आहे.
परेशचा चर्चा,
परेशचा चर्चिल सादर करायचा आहे की त्याला. आणि म्हणून मी म्हणतो की परेशचं लिखाण हे का एक पदरी नसतं, त्याला बरेच लेयर्स असतात, त्याला काहीतरी म्हणायचं असतं आणि त्याच्यावरती तो उपहासाचा किंवा विनोदाचा एक छान लेअर करून तुमच्यापर्यंत मांडतो. ज्याला कळेल त्याला कळेल, ज्याला नाही कळणार त्याला नुसता विनोद पण म्हणजे मनोरंजन तर मिळेलच मिळेल. तर त्या पद्धतीने परेशच्या पद्धतीनेच आम्ही तो चर्चिल करायचा प्रयत्न केला.
मॅम, तुम्हाला विचारायचं होता, तो काळ उभा करताना सिनेमामध्ये काही अडचणी आल्या का?
आर्थिक अडचणी आल्या ज्या येतातच, कारण तो काळ उभं करायचं खूप एक्सपेन्सिव्ह असतं. बर्लिन म्हणजे हिटलरचं ऑफिस उभं करायचं होतं, चर्चिलचं बंकर उभं करायचं होतं, गाव उभं करायचं होतं आणि म्हणजे छोट्या गावातलं ह्यांचं नाटकाचं एक स्पेस उभी करायची होती. बाकी आपल्याकडे खूप आपले जे HODs पण आहेत ना, ते पण खूप असे काम केलेली अनुभवी माणसं आहेत, खूप एक्सपेरिमेंट करून पाहणारी आहेत, टॅलेंटेड माणसं आहेत. तर आपला नटांचा आणि टेक्निशियनचा संच हा खूपच टॅलेंटेड आणि खूप अनुभवी असतो, त्यामुळे तसा प्रॉब्लेम नाही आला आपल्याला. पण आता हा जोक होता, आर्थिक अडचणी, हा आर्थिक अडचणी नाही आली आम्हाला. विवेक फिल्मसारखी कंपनी आमच्याबरोबर होती आणि सगळं स्मूथ झालं. नटांनी पण छान काम केलं. आता प्रेक्षकांच्या समोर घेऊन येतोय आम्ही 1 जानेवारीला.
अशा अडचणी असतात ना, मला असं वाटतं की या क्रिएटिव्ह अडचणी याव्यात, त्यांनी मजा येते की आत्ता हे इथे दाखवायचं आहे, पण आपल्याकडे हे आहे, मग आता ह्याच्यातनं शोध हे कसं प्रोड्यूस करायचं. नटाच्या समोर जशा येतात तशाच यांच्या समोर येतात.
ही फन फॅमिली फिल्म आहे, एंटरटेनिंग फिल्म आहे. हसण्यासाठी या. 1 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्रपट प्रदर्शित होतोय. हसण्यासाठी, आनंद घेण्यासाठी फॅमिलीबरोबर तुम्ही सगळ्यांनी अवश्य चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहावा. आणि मी आता वैभवला सांगते की त्यांनी आवाहन करावं.
मी पुन्हा तेच मधुगंधा म्हणाली तेच आहे की हा सिनेमा निखळ मनोरंजनासाठी आहे. धमाल आहे हा सिनेमा. आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये परेशच्या दिग्दर्शनाखाली उत्कृष्ट कामं केलेली आहेत आणि ती कामं तुम्हाला प्रचंड आवडणार आहे. ह्याचा प्लॉट तुम्हाला आवडणार आहे. बोंबिलवाडी नाटक हे तुम्ही बहुसंख्य लोकांनी पाहिलेलं आहे. याच्यातला जगप्रसिद्ध जो सीन आहे, आव आव इधर आव, तोही तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि सगळ्यांनी फार धमाल आणलेली आहे आणि तुम्हाला पण खूप धमाल येणार आहे. पुन्हा सांगतो, यांनी विश्वास संपादन केलेला आहे त्यांच्या सगळ्या कलाकृतीतून परेशने आणि मधुगंधाने, आणि हाच विश्वास सार्थ ठरवणारा असा हा सिनेमा आहे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. 1 जानेवारीपासून चित्रपटगृहामध्ये लागणार आहे. सगळ्यांनी आवर्जून पहा. धन्यवाद.
Thank you.
Thank you. Thank you so much.
Thank you.